Sushasan साकारायचे असेल तर जलद, पारदर्शक आणि गुणवत्तापूर्ण सेवा देणे अत्यावश्यक आहे, असे प्रतिपादन निवडणूक उपजिल्हाधिकारी MaheshParandekar यांनी केले. Sushasan सप्ताहानिमित्त अकोल्यात आयोजित कार्यशाळेत त्यांनी अधिकाऱ्यांना महत्त्वाचे मार्गदर्शन केले. जलद, पारदर्शक आणि गुणवत्तापूर्ण सेवा देण्यातूनच Sushasan साकार होते, असे स्पष्ट मत निवडणूक उपजिल्हाधिकारी MaheshParandekar यांनी व्यक्त केले. अकोल्यातील नियोजन भवनात Sushasan सप्ताहानिमित्त आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. यावेळी भूमी अभिलेख अधीक्षक भारती खंडेलवाल, जिल्हा माहिती विज्ञान अधिकारी अनिल चिंचोले यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. उपजिल्हाधिकारी परंडेकर म्हणाले की केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती थेट नागरिकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने PrashasanGavachyaDishene हे ब्रीदवाक्य घेऊन जिल्ह्यात Sushasan सप्ताह राबविण्यात येत आहे. केवळ उपक्रमापुरतेच मर्यादित न राहता संपूर्ण वर्षभर नागरिकांना वेळेत आणि दर्जेदार सेवा देणे ही सर्व विभागांची जबाबदारी आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. आपले सरकार, सीपी ग्राम पोर्टल आणि पीजी पोर्टलवर प्राप्त होणाऱ्या नागरिकांच्या तक्रारींचे तात्काळ निवारण करण्याचे आवाहनही त्यांनी केले. Sushasan सप्ताहाच्या माध्यमातून विविध योजनांचे लाभ शिबिरांद्वारे नागरिकांपर्यंत पोहोचवले जात असून या उपक्रमाला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कार्यशाळेत भारती खंडेलवाल यांनी विभागाच्या GoodGovernance उपक्रमांबाबत सादरीकरण केले, तर सार्वजनिक बांधकाम मंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगररचना विभागाने अभिलेख व्यवस्थापन व नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती दिली. सुशासनासाठी प्रशासन आणि नागरिक यांचा समन्वय महत्त्वाचा असल्याचा संदेश या कार्यशाळेतून देण्यात आला.